ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव.
असेल तरी पाडव्याच्या तगतरावाचा जो मल्लखांबाचा मान आहे हा नादरपूरला आहे आणि संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यामध्ये प्रथम नागरिक म्हणून विराजमान महिला सुद्धा आहे. हा विशेष करून महिलांचा अभिमान आहे, म्हणून वहिनी साहेबाच्या नावाने महिलांनी जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. हा राजकीय भाग झाला. शहरी सुद्धा आपल्या कन्नड तालुक्याच्या महिलाच आहे, गट शिक्षणाधिकारी सुद्धा महिलाच आहे, उपशिक्षणाधिकारी सुद्धा महिलाच आहे आणि शिक्षणाधिकारी सुद्धा महिलाच आहे. म्हणून आपलं कन्नड तालुका आहे महिला राज आहे आणि ह्या महिला.
आपण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा चा शेवट आज या ठिकाणी करत आहोत. आदरणीय गुरुवर्य ज्ञानेश्वरजी माऊली महाराज आज आपल्या या काल्याच्या कीर्तनाला आलेले आहेत. महाराज, आपण कीर्तन करत असताना मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की अनेक महाराज लोक कीर्तनकार येतात, कंटिन्यू येतात, परंतु तुम्ही एका एका माणसाचं नाव घेऊन घेऊन बोलवताय. तुमचं दिवसभर किती लोकांची भेटणं होत असेल आणि किती लोक तुम्ही बघत असतील. अजून मी या राजकारणात 2003 पासून आहे, माझेही नावं पाठ नाही आहे त्यांचे एवढे. तर खरंच या ठिकाणी मला तर या ठिकाणी मी कौतुक करण्या इतकी मोठी नाही आहे आपलं, पण खरंच या ठिकाणी मनापासून खरंच खूप कौतुक वाटलं तुमच्याकडनं आज ही गोष्ट मला शिकायला मिळाली. कारण आपण प्रत्येक कीर्तनामध्ये जेव्हा जातो त्या कीर्तनातनं आपण काहीतरी एक गोष्ट शिकली पाहिजे आणि ती अंमलात आणली पाहिजे. नसता कीर्तनाला बसायचं आणि घरी गेले की मग आपल्या रोजचं चालू असं या ठिकाणी झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आजच्या तुमच्या या कीर्तनातून मी जर काय शिकली असेल तर हेच या ठिकाणून अजून शिकून जाते. मी खऱ्या अर्थाने आज मला या ठिकाणी यायला जमत नव्हतं, कारण माझी खूप जवळची एक मैत्रीण आहे, तिचे मिस्टर एक्सपायर झाले, परंतु या लोकांचे एवढे फोन होते की बाबा येणार आहे, तुम्ही आलेच पाहिजे, बाबा येणार आहे. आणि ते माहेरकडनं इमोशनल ब्लॅकमेल करतात मग मला की तुम्ही आल्या नाही तर बघा तुमचे माहेरचे, आम्ही काही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे बाबांच्या दर्शनासाठी योग आला. आणि आज खरं म्हटलं तर हे राजकीय स्टेज नाहीये की मी या ठिकाणी कोणती राजकीय गोष्ट बोलल्या गेली पाहिजे, पण बाबा या ठिकाणी मी आवर्जून आपल्या सगळ्या भक्तांना सांगेल की माझ्या विजयामध्ये तुमचं मोलाचं योगदान या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आपल्या दर्शनासाठी मी आले. ज्या ज्या गावामध्ये मी गेले, ज्या ज्या गावात गेले त्या त्या गावामध्ये एक तरी भक्तगण येऊन मला सांगायचं की बाबांचा फोन आलेला आहे. म्हणजे हे सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या यांनी मला ही गोष्ट मिळाली, त्याबद्दल मी सदैव आपली या ठिकाणी ऋणी राहील. आज इथे येताना मला सगळ्या गावकऱ्यांचा आग्रह होता की आपण या सप्ताहाला आलं पाहिजे. तर माझा सत्कार करण्यापेक्षा, मला सत्काराला बोलवण्यापेक्षा आज आमचे नारायण बाबा फार हुशार आहेत. त्यांनी मला इथे कशासाठी बोलवलेलं हेही मला त्या ठिकाणी माहिती आहे. खरं म्हटलं तर हा 31 वर्षापासनं तुम्ही हा सप्ताह या ठिकाणी साजरा करतात. 31 वर्ष म्हणजे काही थोडे नाही आहेत, कारण ह्या गोष्टी चालू ठेवणं, कारण सप्ताह हा शब्द खूप छोटा आहे, परंतु त्या सप्ताहाला लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात त्या फार अवघड आहे. कारण आपण लोक वर्गणी देतो आणि वर्गणी देऊन आपण लोक मोकळे होतो, परंतु त्या 7 दिवसामध्ये जी वर्गणी दिलेली असती त्याची पूर्ण कसर आपण आयोजकाकडनं काढून घेत असतो. कारण त्या सप्ताहामध्ये थोडी जरी चूक झाली तर आपण कोणाला दोष देतो, तर त्या आयोजकाला दोष देतो. पण आमचे बाबा असे आहेत की ते दोष होऊच देत नाही, कारण त्यांचं मी बघते की त्या सगळ्या गोष्टींपासून ते लांब असतात. मग राजकीय असो, कुठली असो, देवधर्माच्या बाबतीत ते सदैव पुढं असतात. आणि ही जी परंपरा 31 वर्षापासून चालू ठेवलेली आहे, तर त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा जर या ठिकाणी कोणाचा असेल तर नारायण बाबाचा आहे, असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. निश्चित माझ्या ऑफिसला जेव्हा आपण आला होतात आणि मला तेव्हा तुम्ही तिथे सांगितलं होतं की आम्हाला या ठिकाणी एक सभागृह पाहिजे, तर ते सभागृह सुद्धा लवकरात लवकर, आता यांचा आग्रह असा होता की कितीचा देणार हे सुद्धा तुम्ही तिथे डिक्लेअर करा, असं फक्त देणार आहे असं सांगून जाऊ नका. तर एवढ्या याच्यासाठी आपल्याला मला वाटतं जवळपास 50 लाख रुपये तरी या ठिकाणी लागणार आहे. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगते की लवकरात लवकर या ठिकाणी तो 50 लाख रुपये निधीचा सभागृह मी माझ्या माध्यमातून आपल्याला सर्वांना या ठिकाणी देणार आहे. त्याच्यामुळे असे हे जे धार्मिक कार्यक्रम आहे, हे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी चालू राहिले पाहिजे. मला तरी असं वाटतं बाबा की हे धार्मिक कार्यक्रम जे आहेत, बघा आता आज इथे सगळ्या पंचक्रोशीतली लोक आलेली आहेत, पण संख्या कुणाची जास्त आहे? महिलाची जास्त आहे. आता एवढ्या पंचक्रोशीमध्ये एवढे पुरुष नाही आहेत का जेवढ्या माझ्या महिला भगिनी आलेल्या आहेत, तर तेवढ्या पुरुष सुद्धा या ठिकाणी आले पाहिजे. आणि आज जे तुम्ही आमच्या दोन्ही माणसांना माळ घातली ते अतिशय कौतुकास्पद आहे, कारण खूप गरजेचं होतं त्या दोघांनाही माळ घालणं. तर असंच नाही ते पाळल्या गेलं पाहिजे. हरिभाऊला घाला म्हणे, म्हटलं थांबा थोडं पाळल्या गेलं पाहिजे. तर निश्चित हे जे कार्य या ठिकाणी आपलं असं चालू आहे ते असंच या ठिकाणी चालू राहू द्या. बाबाजींनी जो संदेश आजच्या आपल्या या कीर्तनातून दिलेला आहे त्याचा आपण त्या संदेशावर या ठिकाणी चाललं पाहिजे, नसता त्याचा काही अर्थ नाही. मी कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये गेल्याच्या नंतर मी प्रत्येक ठिकाणी हा कीर्तनाच्या प्रवचनामध्ये विषय काढत असते की जर कीर्तनाला प्रवचनाला जर सगळ्यात जास्त संख्या कुणाची असेल तर माझ्या माता भगिनीची असते. कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये सगळा पुरुष वर्ग असतो आणि पूर्ण मंडप हा या ठिकाणी फक्त माता भगिनींनी भरलेला असतो. याचं कारण या ठिकाणी असं आहे की आज बाबाजी काय सांगतात आणि कशाची शिदोरी, कोणत्या विचाराची शिदोरी या ठिकाणून आपण घेऊन जायचं आणि आपल्या संसारामध्ये त्या ठिकाणी बदल करायचा आणि चांगला चांगला संसार त्या ठिकाणी आपण कसा सजवायचा, ही शिदोरी घेण्यासाठी आज सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या असतात आणि आपण निश्चित बाबाजींच्या या कीर्तनातून ती शिदोरी आज या ठिकाणून घेऊन जाणार असाल. तर असंच धार्मिक कार्यक्रम आपण चालू ठेवावे. आपण जेव्हा जेव्हा अशा धार्मिक कार्यक्रमाला मला आवाज द्याल तेव्हा तेव्हा मी निश्चित आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी उभी राहील. त्याच्यामुळे खरं म्हटलं तर मी आज गावकऱ्यांना सांगितलं होतं की सत्कार करू नका, पण पिंपरखेडचे लोक चिकट फार आहे, एका कामात दोन कामं करून घेतले, कारण त्यांना वाटलं की ताईचा सत्कार आता परत गावात बोलवायचं, परत फटाके लावायचे, परत सगळ्या गोष्टी करायच्या, त्याच्यापेक्षा एका कामात दोन कामं केलेले बरे. त्याच्यामुळे इथे कुठला राजकीय विषय न बोलता आपण जेव्हा मी आपल्या गावामध्ये येईल तेव्हा सगळ्या राजकीय गोष्टी आपण सगळेजण बोलू. या ठिकाणी एवढंच सांगते की आपण सर्वांनी मला जो आशीर्वाद दिला, आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये जी मला साथ दिली, त्या विश्वासाला, त्या साथीला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, एवढा शब्द आज बाबांच्या समोर आपल्या सर्वांना देते. आणि बाबांनी जसं सांगितलं की लेवक आला नाही पण लेक आली. बाबा आजकालच्या जमान्यामध्ये लेकच जीव लावत असतील जास्त करून, जरी तुम्ही प्रॉपर्टीच्या दृष्टीने पोरांकडे पाहत असतील तरी लेकच बापाला सांभाळत असती, त्यातला हा एक प्रकार आहे. तर असं एक हा हसण्याचा प्रकार आहे. पण निवडणूक झाल्यापासून मी बघते, भाऊ झाला, मी झाले, सारखे आम्हाला मुंबईच्या चकरा मारावं लागताय. त्याच्या याच्यामध्ये तो आपल्या भेटीला आला नसेल, परंतु मी लवकरच आपल्या भेटीला त्याला पाठवते, निश्चित तो त्या ठिकाणी आपल्या भेटीला येईल. असाच आशीर्वाद तुमचा सदैव आमच्या बहीण भावावरती राहू द्यावा एवढीच विनंती आपल्याला करते. आपण या ठिकाणी मला बोलवलं, जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपले आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.